नाव काय तुमचं?
लीलाबाई काळूगुटे.
आणि गाव कोणतं आहे?
देवळा.
देवळ्याच्या. का आलं तुम्ही इथं?
मी का आले तर ह्या सभेसाठी आले. हा, मतदान आली का पुढाऱ्यांनी याचं आम्हाला मत करा, अमका करा, तमका करा, ह्यो दारा फुटतो, तो दारा फुटतो, तुम्हाला पाणी हे करतो. आम्ही मरायला लागलो पाणी वाहू वाहू, तरी आमची काही सोय नाही. हा, तेवढ्या पुरतं येतात, तेवढ्या पुरतं हातपाय जोडितात, निघून जातात. परत आमचा विचार करतात का? म्हणून आम्हाला आमचा देवराम लांडे हे करायचं.
देवराम लांडे काही निवडून येईल का?
आ?
लोक म्हणतात आदिवासी ज्याच्यावर देवराम लांडे निवडून येणार नाही.
हा. येणार.
मग वाया घालू नका असं.
नाही नाही, आम्ही नाही, आम्ही मतदान देवराम लांडेला करणार. हा.
कसं काय प्रतिसाद?
हा, मग आमचा सगळ्यांचा विचारच झालाय.
म्हणजे बाकीचे आदिवासी नेते म्हणतात देवराम लांडेंना मतदान करू नका, मग त्यांचं काय?
त्यांनी फुकट येते. हा. त्यांनी मुठी भरल्यात म्हणून ते तसं बोलतात. तसं आम्ही मुठी नाही भरती आणि आम्ही कोणचं खाती नाही. हा, देती नाही आणि आम्ही घेती नाही कोणाचा. हा. आमचा आदिवासी ह्योच आम्हाला पाहिजे.
का?
एक बारी आम्हाला जाती बरोबर माती खायची. हा, आम्हाला तुम्हाला एवढा दिवस ह्या केला, तुम्ही काय आमच्यासाठी केलंय? हं? आम्ही दर्डी खर्डीना पाणी वाहतो, एवढं दोन दोन तीन तीन हंड्याना, हं? वाटीना टिपितो. आहे का आमची काही सोय? फक्त मतदान आली का तेवढा मात्र यायचा, ह्यो दारा फोडतो आणि तुमची अशी सोय करतो, तशी सोय करतो. काय सोय केली आमची? हं? धरण शेजारी आमच्या, आमच्या धरणाचा पाणी त्यांना, ते बागायत धरण, तिथं आम्हाला खुरपं घेऊन गेलो, ए बायानो आवरा आवरा, हात हलवा हात हलवा. हा, मग ही दादागिरी आमची. याच्या पुढे नाही मला बोलते, पण आमचा आदिवासी आहे ना, आम्ही जाती बरोबरच माती खाणार आहे.
काम करतील का देवराम लांडे निवडून आल्यावर?
करत ना तर ना करू, पण आम्हाला जाती बरोबर माती खायची.